नमस्कार. अचानकपणे कसलीही शाश्वती नसताना शकुंतलाबाई जिवंत झाल्या म्हणजे हा खूप मोठा चमत्कारच झाला असं आता गोपाळ आणि गोपाळच्या डॉक्टर टीमला वाटत असतं. कारण काही केल्या शकुंतलाबाई या जिवंत होऊच शकत नाही असं फायनल निदान सगळ्या डॉक्टरांना वाटत असतं, कारण त्यांच्यात थोडाही जीव उरलेला नसतो. पण अचानकपणे आलेल्या एका व्यक्तीने असं काही केलं की विचारून सोय नाही. तो एकदम दिव्यात्मा दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न हास्य होतं आणि त्याने ज्या क्षणी शकुंतला मावशीच्या कपाळावर हात ठेवला, जणू जादूच झाली आणि शकुंतला मावशी शुद्धीवर आली. थोड्या वेळाने ती व्यक्ती अशी नाहीशी झाली की विचारून सोय नाही. म्हणजे आलेली व्यक्ती ही साक्षात पंढरपूरची विठुरायाच होती हे आता गोपाळला मान्य झालेलं असतं. आणि तेवढ्यात गोपाळच्या डोळ्यात आलेले अश्रू पाहून आता तिथे उपस्थित असलेल्या व्यंकू महाराज, इंदू, पप्या या सगळ्यांना गोपाळच्या बाजूने एक हलकासा आनंदाचा धक्का बसलेला असतो, कारण गोपाळ याआधी कधीही विठुरायाला मानत नव्हता. आणि अशातच आता थेट इंदू बोलू लागते, शकुंतला मावशी, तुला असं शुद्धीवर आलेलं पाहून खरंच खूप बरं वाटलं. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, या सगळ्यामध्ये इंदू तुझाच खूप मोलाचा वाटा आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट गोपाळही बोलू लागतो, इंदू खरंच यामध्ये तुझी भक्ती, तुझी शक्ती या सगळ्यावर आधारितच खेळ आहे. विठुराया खरंच या जगात आहे. मला हे मान्य करावंच लागलं, कारण मी साक्षात आज त्याचा चमत्कार पाहिला आहे. आता गोपाळ ज्या पोटतिडकीने बोलत असतो त्यातून हेच सिद्ध होत असतं की गोपाळला खूप मोठी प्रचिती जणू आलेली आहे. आणि गोपाळ लगेचच बोलत असतो, आत्तापर्यंत विठुराया तुझं अस्तित्व मी नाकारत आलो, बहुतेक त्यामुळेच तू मला माझ्या नशिबात इंदूसारखी छान मुलगी नाही दिलीस. बहुतेक मी केलेली चूक त्याचं प्रायश्चित्तच मला करावं लागणार आहे. त्यावर आता व्यंकू महाराज पुढे येतात आणि बोलत असतात, गोपाळ, अरे गोपाळ, तुला विठुरायाची प्रचिती आली हे ऐकून मला खूप बरं वाटलं. शेवटी तू आज सगळं काही नीट समजून घेतोयस हे अगदी माझ्या मनाला खूप छान वाटतंय. आता मात्र गोपाळ ओक्साबोक्शी रडू लागतो आणि तेही व्यंकू महाराजांच्या खांद्यावर डोकं ठेवून. हा जो सीन असतो तो बघण्यासारखा असतो, कारण गोपाळ जेव्हापासून मोठा झालेला असतो त्यानंतर तो स्वतःच्या वडिलांशी नीट कधी बोललेला नसतो. तोच गोपाळ आज चक्क व्यंकू महाराजांच्या मिठीत जाऊन ओक्साबोक्शी रडत असतो. जणू गोपाळ मोठा आहे याचं भानच तो विसरलेला आहे आणि लहान आहे याप्रमाणे तो आता रडू लागलेला आहे.
अख्ख्या स्टाफसमोर रडताना पाहून इतर स्टाफही अगदी पाणावलेला असतो. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ शांत हो, लक्षात घे, चूक ही मानवाकडनंच होते, तूही मानवच आहेस, त्यामुळे त्यात अगणित काहीच नाहीये. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा बाबा मला माफ करा. आता बाबा हा शब्द ऐकण्यासाठी व्यंकू महाराज कित्येक वर्षापासून आसुसलेले होते, आतुरलेले होते. आज गोपाळने चक्क समोरून बाबा बाबा मला माफ करा असं म्हटल्यावर व्यंकू महाराजांनाही रडू कोसळतं. आणि त्यानंतर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, बाबा तुम्ही रडू नका, तुम्ही रडताना छान नाही दिसत. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ अरे किती वर्षांनी तुझ्या तोंडून बाबा ऐकतोय मी. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता गोपाळ म्हणत असतो, बाबा I am so sorry, मला कळून चुकलं आहे, मुलगा म्हणून मी अक्षरशः नालायक ठरलो आहे. तुमच्यासारख्या अगदी चांगल्या वडिलांना मी समजू शकलो नाही, तुम्हाला यातना यातना दिल्या मी. आता मात्र मला याचं प्रायश्चित्त करण्यासाठी कायमस्वरूपी हे गाव सोडून मुंबईला निघून जावंच लागणार आहे. कारण या गावामध्ये कितीही काही चांगलं असलं तरी मला आता अशा ठिकाणी राहावं लागणार आहे जिथे मला खरंच स्वतः पश्चाताप करता येईल. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ अरे असं नको बोलू रे, आता तर तुला शहाणपण आलं आहे, तू मला बाबा देखील हाक मारली आहेस, मग कशाला तुला परत मुंबईला जायला हवं? तू डॉक्टरकी केली आहेस ना, मग आपल्या गावाचं भलं कर ना. त्यावर मात्र आता गोपाळ रडतच असतो. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ. आणि आता इंदूकडून गोपाळ हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू मी तुझाही गुन्हेगार आहे, तुलाही मी कमी त्रास दिलेला नाहीये. मला माहिती आहे मी ज्याप्रमाणे वागलोय ते चुकीचं आहे, तसं वागायला नको हवं होतं, पण काय करू मी, माझंही चुकलं, पण मीही माणूसच आहे, तूही मला माफ करशील अशी आशा बाळगतो मी. त्यावर आता इंदू म्हणत असते, गोपाळ आता फार काही बोलू नकोस, आता मला खरंच तुझी गरज आहे. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू नाही, आता मी कोणासाठी इथे थांबणार नाहीये, आता मी माझं माझं प्रायश्चित्त एकट्याने करणार आहे. आणि लगेचच आता गोपाळने भर हॉस्पिटलमध्ये व्यंकू महाराजांच्या पायावर डोकं ठेवत म्हटलेलं असतं, खरंच माझ्यासाठी पंढरपूरचे विठुराया जरी माझ्याजवळ नसले तरी त्यांच्या रूपात तुम्ही माझ्याजवळ आहात. खरंच आत्तापर्यंत तुम्हाला प्रत्येक वेळेला दुखवत आलो, तुम्हाला लाथाडत आलो, तुम्हाला अक्षरशः वेदना दिल्या मी, म्हणूनच तर माझ्या वाटेला सुख नाही आहे बाबा. पण खरंच आज मनापासून मी तुमची माफी मागतो. मला माफ करा, मी चुकलो होतो आणि त्यासाठी मला आता तुम्ही माफ कराच. त्यावर आता गोपाळना उठवत व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे वेड्या, का असं वागतोस तू? आता माझ्या मनाला जास्त वेदना नको देऊस, नको असं वागूस तू. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, बाबा खरंच तुम्ही मला माफ केलं ना? आणि अशातच आता शुद्धीवर आलेल्या शकुंतलाबाईंना व्यंकू महाराज म्हणत असतात, पाहिलं का तुम्ही आलात शुद्धीवर आणि माझ्या गोपाला अक्षरशः देवाने अक्कल दिली. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, शकुंतला मावशी, मी खरंच अगदी मनापासून कितीतरी प्रयत्न केले तुला शुद्धीवर आणायचे, पण तू शुद्धीवर येतच नव्हतीस. शेवटी विठुरायानेच तुला शुद्धीवर आणलं आणि ही आज प्रचिती मला आली आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता शकुंतलाबाईंना व्यंकू महाराज थेट हॉस्पिटलमधून घरी घेऊन येतात आणि त्यावेळेला गोपाळही घरी आलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, बाबा आता तर मात्र मला तुम्ही म्हणताय तसं या गावातील लोकांची सेवा करायची इच्छा आहे, त्यासाठी आता गावामध्ये आपण एक चांगलं काहीतरी उपक्रम राबवूया. त्यावर आता इंदू म्हणत असते, गोपाळ जर असं असेल ना तर त्यासाठी सर्वप्रथम माझी तुला साथ आहे आणि तीही कणखर. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू मी ओळखतो तुला, तू एखादं काम हाती घेतलंस ना तर ते पूर्णत्वाला नेल्याशिवाय शांत बसत नाही, त्यामुळे मला तू या कामामध्ये अगदी पहिल्या रांगेत हवी आहेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय मोठ्या बाई मनातल्या मनात म्हणत असतात, कितीही चांगलं काम करण्याचा विचार तू सुरू कर, पण नाही तुझ्या कामाचे 12 वाजवले ना तर नावाची मोठ्या बाई नाही मी. असं बोलून आता मोठ्या बाई स्वतःशीच हसत असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून इंदू त्यांना घडघडीत असा धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.